हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ झालेली आहे ती बरोबर 5:30 वाजता झालेली आहे. 15 मिनटं अगोदर उठले, कारण आज तुमच्याशी थोडंसं माझं रुटीन शेअर करायची इच्छा झाली होती, म्हणून म्हटलं 15 मिनटं लवकर उठले आणि मग बाकीच्या तयारीला लागले. सकाळी उठल्यानंतर मी फ्रेश होऊन येते. त्यानंतर मग पहिल्यांदा एक ग्लास गरम पाणी चिमूटभर हळद टाकून पिते आणि मग मी देवघर म्हणजे माझ्या किचनमध्येच देवघर आहे आणि त्यामुळे ते पहिल्यांदा किचन स्वच्छ करून घेते, झाडू मारून घेते. बाकीचं काय आवरायचं असेल किचनमधला पसारा जर तो आवरते, शक्यतो नसतो, रात्रीच आवरून ठेवलेला असतो, पण कधी कधी कंटाळा येतो त्यावेळी राहतो, मग तो सकाळी आवरते मी उठल्यानंतर. तर इथं मी उंबरा वगैरे धुवून घेतलेला आहे, पाणी मारून घेतलेलं आहे, झाडू मारून घेते आता. तर इथं जे पाणी मारतात आहो तर ते आमचे राजहंस आहेत दोन, तर ते बसतात आणि मग ते घाण केलेले असते. मग सकाळ सकाळीच आम्ही ते लगेच स्वच्छ करून घेतो. मी झाडून घेते आणि हे लगेच पाणी मारतात. त्यानंतर मी अंगण झाडायला घेते. बऱ्यापैकी थोडंसं अंगण झाडते, कारण संध्याकाळचं आम्ही आता जास्त झाडून घेतो व्यवस्थित, त्यामुळे सकाळी एवढा काही कचरा नसतो, फक्त दरवाजासमोरचं झाडायचं असतं. तर कारण सकाळी थोडीशी आता वॉकिंग वगैरे चालू केलेली आहे, संध्याकाळी पण करतेच पण सकाळी जास्त करते. आणि मग हे झाडत बसलं की 1-1.5 तास असाच निघून जातो आणि मग मी चालायला कंटाळा करते, म्हणून अहो संध्याकाळी सगळं साफ करून घेतात, फक्त सकाळी उठलं की मला दरवाजासमोरचं झाडू मारायचा असतो. तर इथं आम्ही बाकी तिथं घाण जे होती ती सगळी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर मग अहोनी झाडांना पाणी टाकलं आणि त्यानंतर मी आता आज चालली आहे फ्रेश व्हायला. मी चेंज करून येते मॅक्सीवरती, मी काही वॉकिंगला बाहेर जात नाही. इथं मी बाहेर जायच्या आधी भ्रूणोची किती घाई आहे तुम्ही बघू शकता. त्याला सगळ्यांच्यासोबत बाहेर जायचंच असतं, फिरायचं असतं बाहेर, जास्त वेळ नाही थांबत तोही, लगेच येतो घरात, पण त्याला फिरायला आवडतं. मग आमच्याबरोबर सकाळी कोणीही चाललं की तो लगेच येतो. इथं थोडंसं वॉकिंग करते, 2 ते 3 फेऱ्या मारते, बऱ्यापैकी आहे 1-1.5 किलोमीटर होतं 2-3 फेरीमध्ये. आणि मग त्यानंतर आतमध्ये येऊन एक्सरसाइज करायला चालू करते. तर आता उजेड पण आला आहे, आम्ही आणि घरातले सगळेजण उठलो आहे आणि आमची पिल्लं जी आहेत आता नवीन छोटी छोटी 2 महिन्याची झालेली आहेत, 1.5-2 महिन्याची, तर ती एवढी ओरडतात त्यांच्या आईकडे जायला की त्यांना अजिबात थारा निघत नाही, त्यांना कधी सोडतो त्यांच्या आईजवळ असं होतं.
तर सकाळची प्रत्येकाची आपापली कामं असतात, प्रत्येकजण आपापली कामं व्यवस्थित करतो. तसं माझंही काम करून मी बऱ्यापैकी थोडीफार एक्सरसाइज करायला चालू केलेली आहे, कारण PCODमुळे वाढत जाणारं वजन आणि गोळ्यांचा होणारा बॉडीवरती परिणाम बघता आजकाल हेल्दी लाईफ जगल्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे. आणि त्यासाठी सकाळी उठून थोडं वॉकिंग, एक्सरसाइज करणं किंवा हेल्दी डाएट घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सध्या ते चालू केलेलं आहे. आता बघू, आपण बारीक जण जे आहेत त्यांचं तर सगळं बघितलेलं असतं, पण मी जाड आहे ना, तर मी कशी बारीक होते 1-1.5 महिन्यामध्ये किंवा माझं रुटीन कसं आहे हे तुमच्याशी मी शेअर करणार आहे. माझं वजन कमी मी तुमच्यासोबत करणार आहे. रोज किंवा एक दिवस आडाने जे मी व्हिडिओ टाकते त्यामध्ये मी तुम्हाला माझं डाएट, रुटीन हे सगळं दाखवत जाईन, जेणेकरून माझ्यामुळे जर कोणाला फायदा होत असेल तर नक्कीच मला हे दाखवायला आनंद होईल. PCODसाठी मी गेले 8 ते 9 वर्ष मेडिसिन घेते, म्हणजे 7-8 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. हे 9 वर्ष आहे, पण 9 वर्षामध्ये मी तर गेल्या महिन्यापर्यंत मी PCODसाठी मेडिसिन घेतल्या होत्या, पण त्या मेडिसिनमुळे माझं अंग तर फुगत चाललेलंच आहे फक्त, पण मला पाय दुखणं, गुडघं दुखणं, अंग दुखणं, डोकेदुखी आणि बऱ्याच काही गोष्टींना सामोरं जावं लागते. त्यामुळे आत्ता विचार असा केलेला आहे की हे सगळ्या गोळ्या वगैरे बंद करायच्या आणि खरंच हेल्दी लाईफ जगायचं. असंही मी आता सध्या गावीच आहे, त्यामुळे मला काही एवढं प्रॉब्लेम येणार नाही आहेत. आणि जोपर्यंत मी गावाकडं आहे तोपर्यंतच मी माझं वजन कमी करण्यावरती जास्त भर देणार आहे. तर इथं गावाकडं कसं वातावरण फ्रेश आहे, आपली कामंही असतात, अंगाची हालचाल होते, शहरातल्यापेक्षा बऱ्यापैकी होते. आणि इथं वॉकिंग वगैरे नाही जरी केलं तरी बऱ्यापैकी बॉडीला फरक पडतो. तर इथं मी आता पुन्हा एकदा एक ग्लास पाणी पिलं, त्यानंतर 10 मिनटं परत बसले आणि मग आंघोळ करून आले. किचन तर सकाळी साफ करून घेतलं होतं मी. आता बरोबर 7:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. तसं 5 ते 10 मिनटं वेळच झालेला आहे मला, कारण का प्रत्येक गोष्टीला कॅमेरा सेट करायचा म्हटलं की एक 5-10 मिनटं इकडे तिकडे होतंच. तर 8च्या आधी बऱ्यापैकी नाश्ता आमचा होतो, तर आज 8च्या आधी होणारच आहे असं काही नाही, 5 मिनटं उशिरा होईल. तर दोन्ही कामं लवकर व्हावीत म्हणून मी इथं नाश्त्यासाठी जे मॅगी बनवणार आहे त्यासाठी मॅगी वेगळी शिजत ठेवलेली आहे आणि एकीकडे मी फोडणीची तयारी करते. मॅगी फोडणीसाठी मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. कांदा मी असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या मधून कट करून पहिल्या तेलामध्ये टाकून घेतल्या आणि वरून थोडंसं मीठ टाकलं आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत झाकून ठेवलं. त्यानंतर मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे, तोही बारीक कट करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर तीही बारीक कट करून घेतलेली आहे. आणि हे असं करताना मॅगी लवकर होऊन जाते मॅगी. आणि जर आपण फोडणी करून त्यातच पाणी टाकून मग पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये शिजायला मॅगी टाकतो, त्यामध्ये थोडासा वेळ लागतो. त्यापेक्षा इकडं फोडणी होईपर्यंत कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजेपर्यंत इकडं आपली मॅगी चांगली शिजते आणि ह्याची चवसुद्धा चांगली लागते, असं की वेगळी लागत नाही, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. फोडणी झाली की मग थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून मसाला वगैरे टाकायचा आणि त्यानंतर मग 5 मिनटं उकळलं ते पाणी की मग शिजवलेली मॅगी पाण्यासकट त्याच्यामध्ये टाकायची, लगेच मॅगी तयार होते.
चला आता इकडे मी मॅगी बनवतीच आहे, तोपर्यंत पाठच्या गॅसवरती मी चहा पण ठेवलेला आहे सोबतच, कारण मी जे आता सकाळी धनाजिऱ्याचं पाणी पिते ते माझं गरम करून मी थंड करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत एक साईडला चहा ठेवला आहे. धनाजिऱ्याचं पाणी मी चहा वगैरे ठेवून बाकीचं 5 मिनटं आवरेपर्यंत कोमट होतं आणि ते पिल्यानंतर मग मी अर्ध्या ते पाऊण तासानंतर थोडासा चहा आणि नाश्त्यामध्ये जर खायची काही इच्छा असेल तर ते खायला घेते. सध्या मी टोस्ट, बिस्किट ह्या गोष्टी सगळ्या बंद केलेल्या आहेत. नाश्त्यामध्ये जर फक्त मॅगी, पोहे किंवा साबुदाण्याची खिचडी बनवली असेल तर मात्र मी खाते, नाहीतर इतर वेळा मी फक्त चहा पिते आणि मग डायरेक्ट 12 वाजता जेवणच करते. तर मी तर मॅगी आणि चहासोबतच त्यांना दोघांना पण दिलेला आहे आणि मी माझं धनाजिऱ्याचं पाणी पिते बसून. ते दोघं एकदा नाश्ता करून चहा वगैरे घेऊन बाहेर गेले की 12 वाजेपर्यंत जेवणाचं टेन्शन नसतं. 12 वाजता सगळेजण मग जेवायला 12 ते 1च्या दरम्यान जेवायला येतात, तोपर्यंत मी माझं जेवण वगैरे आवरून घेते. तर आत्ता बरोबर 8 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि नाश्ता वगैरे करून हे बाहेर जाऊन 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. तर बरोबर 8च्या आधी नाश्ता होतो. तर इथं आहोंनी देवपूजा किती सुंदर केलेली आहे बघा, ते खूप छान देवपूजा करतात. मग त्यांच्याकडेच असते देवपूजा आणि मी फक्त रांगोळी घालते. तर इथं दारात वगैरे रांगोळी घालून झालेली आहे आणि बरोबर 8:15 वाजलेले आहेत, 8:15 वाजून 5 मिनटं झालेत. मी म्हटलं थोडीशी स्वतःची तयारी करावी. शक्यतो मी सगळं काम झाल्यावरच करते, पण आज म्हटलं उशीर आहे स्वयंपाक बनवायला, तर म्हटलं आज करूया. तर इथं पहिल्यांदा केस विंचरलेले आहेत आणि सध्या केस खूप गळायला लागलेत आणि PCODचा हाच एक मुद्दा आहे की डोक्याचे केस गळणं आणि नको तिथे केस वाढणं, त्यामुळं खरंच खूप टेन्शन येतं. तर माझ्या चेहऱ्यावरती वगैरे केस काय आलेले नाहीत, हे एक नशीब आहे माझं, नाही तर बऱ्याच लोकांना PCODचा त्रास असतो, त्यांच्या चेहऱ्यावर वगैरे केस येतात. तर इथे केस विंचरून मी वरतीच बांधलेले आहेत, मला खाली केस सोडायला आवडत नाहीत. त्यानंतर थोडीशी लिपस्टिक लावलेली आहे जी मला सगळ्यात जास्त आवडते. व्हाईट कलरची आहे त्यामुळे लावूनसुद्धा न लावल्यासारखी वाटते, फक्त आपण थोडी कमी वापरली की खूप छान दिसते. आणि इथं माझा मेकअप कंप्लीट झालेला आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितला असेल नक्कीच, तर इथून पुढे सुद्धा कंटिन्यू बघा. तर आत्ता 8:30 वाजलेले आहेत, 8 वाजेपर्यंत बाकीच्यांचा नाश्ता झाला होता. मी धनेजिऱ्याचं पाणी प्यायला चालू केलेलं आहे, त्यामुळं अर्ध्या तासानंतर नाश्ता करायला घेते. आता 8:30 वाजलेले आहेत, पहिलं किचन साफ करून घेते. किचन साफ झाल्यानंतर मग मी नाश्ता करायला घेते. तर आज नाश्त्यामध्ये मॅगी बनवलेली आहे, तुम्हाला माहिती आहे, मी थोडीशी घेणार आहे, जास्त नाही.
तर पहिला किचन साफ करून घेते आणि पुढच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी मोड आलेले मूग आणि मटकी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून आठवडाभर चांगले राहतात. नाही तर बाहेर ठेवले की मग लगेच खराब होतात, त्याला बुरशी पण धरते आणि चिकट चिकट वेगळेच होतात, मग ते खाऊ वाटत नाहीत, घाण वाटतं ते. मग त्यामुळं मोड आले की लगेच मी त्या दिवशीच ते डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करते, जेणेकरून ते आठवडाभर चांगले आणि फ्रेश राहतात. जेव्हा हवं तेव्हा कच्चेही खाऊ शकतो आणि जेव्हा हवं तेव्हा भाजीलाही वापरू शकतो. तर इथे किचन वगैरे स्वच्छ करून घेतलं, भाजीची तयारी करत होते. म्हणजे चहा वगैरे घेतल्यानंतर थोडंसं पण हे बोलले की थोडं बाहेर जायचं आहे, त्यामुळे माझ्या स्वयंपाकाला उशीर झाला. असंच होतं, ज्या दिवशी तुमच्याशी रुटीन शेअर करायचा विचार करते त्याच दिवशी बाहेरचं काहीतरी काम निघतं आणि मग माझ्या रुटीनला वेळ होतो आणि व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत उशिरा येतो. तर इथं मी बरोबर 9:15ला बाहेर गेले होते, नाश्ता वगैरे करून सगळं आवरून भाजीसाठी भेंडी कापली होती, भेंडी भाजली आणि तेवढ्यात हे बोलले की आपण बाहेर जायचं आहे. 9:15ला बाहेर गेले होते तर मी बरोबर 11 वाजता घरात आले. 10 मिनटं बसले निवांत, कारण ऊन खूप बाहेर होतं जाऊन आलो तेव्हा, आणि आता ऊन बाहेर खूपच आहे. बाजरी वगैरे भरली आल्यानंतर आणि उन्हामध्येच बाजरी वगैरे पोती भरली, त्यामुळे जरासं चक्कर आल्यासारखं झालं, कारण आता उन्हाची सवय बऱ्यापैकी कमीच झालेली आहे. गावाकडे जरी असलं तरी उन्हात बाहेर जास्त नसते मी. तर इथं भेंडी मी जाताना भाजूनच घेतली होती, फक्त फोडणी द्यायची बाकी होती. तर हिरव्या मिरचीमध्ये हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला बारीक करून मी हिरव्या मिरचीमध्येच बनवलेली आहे भेंडी. कांदा टोमॅटो वगैरे काय टाकलेलं नाही आहे. त्यानंतर पटापटा चपात्या करून घेतल्या. भाजी एकीकडे शिजत होती वाफेवरती आणि एकीकडे चपात्या झाल्या. आज भ्रूणचंही खायला द्यायला उशीर झाला होता, त्यामुळे त्याचा आधी रोट बनवून घेतला. त्याचा रोट झाल्यानंतर मग मी चपात्या बनवल्या. लवकर लवकर चपात्या बनवून घेतल्या. शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी करून ठेवला होता. जेव्हा भेंडी भाजायला घेतली होती तेव्हाच मी एका बाजूला गॅसवरती शेंगदाणे पण भाजून घेतले होते, तेही मिक्सरला बारीक करून घेतले. छान असं डब्यात भरून ठेवले, म्हणजे आठवडाभर टेन्शन नाही. आणि मग इथं भेंडी बघताय माझी, अशी छान पद्धतीने मी भेंडी करते हिरव्या मसाल्यातली, आणि ही भेंडी खूप छान लागते कांदा टोमॅटो टाकलेल्या भेंडीपेक्षा. आणि वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला की अजून चांगली लागते. तर मी सगळी भांडी रिकामी करून घेते, म्हणजे भेंडी वगैरे काढून घेते कढईतून, मोठ्या भांड्यातनं छोट्या भांड्यात सगळं जेवण भरून ठेवते. त्यानंतर इथं मी जे आपला चपातीचा डब्बा असतो त्याच्यामध्ये एक टॉवेल टाकलेला आहे खाली छोटासा, आणि त्यामध्ये मी चपात्या व्यवस्थित घडी करून भरून ठेवलेले आहेत, जेणेकरून चपात्या छान मऊ राहतात. आता शेतामध्ये घर आहे म्हटल्यावर शिबाड्यामध्ये आपण जर ठेवलं तर पाली झुरळं हे असतातच, त्यामुळं शिबाड्यामध्ये कुठलीही गोष्ट ठेवणं मला नकोच वाटतं. फक्त भाकरी किंवा चपाती थंड होईपर्यंत शिबाड्यामध्ये असतात, लगेच मी डब्यामध्ये भरून ठेवते. आता इथं माझं किचन वगैरे स्वच्छ झालेले आहे आणि सगळी भांडी नाश्त्याची आणि जेवण बनवलेली एकदमच मी घासते. आत्ता भांडी घासली की डायरेक्ट रात्री भांडी घासते, त्यामुळे भांड्यांचा काही लोड नाही आहे.
इथून पुढे जेवणाची वगैरे जी भांडी पडतील ती मी एका बुट्टीमध्ये भरून ठेवणार आणि मग जेवणामध्ये फक्त काय तिघांची 3 ताटच असतात, मग ती कधी कधी भरून ठेवते कंटाळा आला असेल तर, नसेल कंटाळा तर लगेच बेसिनमध्ये धुवून बाजूला ठेवून देते. मग चहा पिलेली आणि जेवण बनवलेली संध्याकाळची भांडी ती एकदम घासते. तर इथं आता कपडेसुद्धा वाळलेले आहेत माझे, कारण ऊनच भयानक पडलेलं आहे आज. आता कपडे घडी घालून घेते आणि आम्ही रोजची वापरायची कपडे एका बाजूला टेबलवरती ठेवतो आणि जी आपली कधीतरी वापरायची किंवा 2 दिवसातून एकदा आपण ड्रेस घालणार असेल तर ती मी कपाटात ठेवून देते. तर तिघांची कपडे मी एका टेबलवरती व्यवस्थित दुसऱ्या दिवशी जी लागणार आहेत ती ठेवली आणि मग जी लागणार नाही आहेत कपडे ह्यांचे सॉक्स वगैरे तर ते मी कपाटात ठेवून दिले, जे 2 दिवसांनी किंवा 3 दिवसांनी लागणार आहेत ते. तर आता इथं माझं बऱ्यापैकी झालेलं आहे सगळं. आता असं मध्ये मध्ये पाणी पित राहायचं जेणेकरून आपली बॉडी डिटॉक्स व्हायला आपल्याला मदत होते आणि त्यामुळं आपली चरबी किंवा आपलं वजन कमी व्हायला पण मदत होते. हे तर आपण ऐकतो पण आपण पित नाही आणि मी सुद्धा पाणी खूप कमी प्यायचे, पण मध्यंतरी खूप मोठा त्रास झाला तेव्हापासून मग आता पाणी प्यायची सवय लागलेली आहे. जेव्हा बॉटल बघते तेव्हा पाणी पितेच. तर आता जेवायची वेळ झालेली आहे, बरोबर 1:30 वाजलेला आहे. आज थोडंसं उशिराच जेवण करतोय. तर मी आता चपाती बंद केलेली आहे आणि बाजरीच्या भाकरीने उष्णता होती आहे मला, त्यामुळे बाजरीची भाकरी खात नाही आहे आणि ज्वारीच्या भाकरीने का माहिती नाही पण पित्ताचा त्रास होतोय म्हणून ज्वारीची भाकरी पण सध्या बंद केलेली आहे. तरी मी इथं आता दुपारच्या जेवणासाठी मला चपातीऐवजी मी इथं बेसनचा पोळा करून घेते. अर्धी वाटी बेसनमध्ये मी थोडंसं लाल तिखट, मीठ आणि ओवा टाकलेला आहे आणि पातळ आपण डोसे करतो तर त्या पद्धतीने मी बेसनचा पोळा करून घेतलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हो कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.